आत्ताच्या घडाची सगळ्यात मोठी बातमी, राज्यात 10 जूनपर्यंत मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. तसेच अनुकूल स्थितीमुळे यंदा मान्सून महाराष्ट्रात 10 जूनपर्यंत दाखल होण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. दरम्यान कोकणात 7 जूनलाच मान्सून धडक मारणार आहे. अनुकूल स्थितीमुळे यंदा मान्सून बंगालच्या उपसागरासह अंदमान आणि निकोबार बेटांवर 19 मे रोजी पोहोचेल, असा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. मात्र मान्सून 2 दिवस आधीच दाखल होण्याची दाट शक्यता आहे, कारण हिंदी महासागरातील IOD सध्या चांगल्या प्रकारे सक्रिय झाला आहे. त्यामुळे मान्सूनच्या प्रगतीसाठी या दोन्ही स्थिती अनुकूल आहेत, असाही अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. दरम्यान मान्सून 7 जून रोजी तर कोकणात तर 10 आणि 12 जूनपर्यंत सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई तसेच पुणे आणि आसपासच्या भागात पोहोचण्याची जास्त शक्यता आहे. तसेच हवामान विभागाने अभ्यासलेल्या मॉडेलनुसार, मान्सूनच्या मॉडेलनुसार हा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे.